आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणारा प्रकार उघडकीस आला आहे. बेंगळुरू येथे राहणाऱ्या 29 वर्षाच्या महिलेने तिच्या 4 वर्षाच्या मुलाची हत्या केली आहे. एका कंपनीची CEO असलेल्या सूचना सेठने गोव्याच्या हॉटेलमध्ये तिच्या मुलाचा निर्घृण खून केला आहे. अतिशय थंड डोक्याने तिने संपूर्ण कट रचला होता. मात्र हॉटेलमधील सफाई कर्मचाऱ्यांच्या दक्षतेमुळे हा प्रकार उघडकीस आला आहे. गोव्यात मुलाची हत्या करून सूचना सेठ रस्तेमार्गे बेंगळुरूला रवाना होत होती. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत कर्नाटक पोलिसांसोबत संपर्क करत तिला अटक केली आहे. आरोपी महिलेला कर्नाटकच्या चित्रदुर्ग जिल्ह्यातील हेमगंगा पोलीस स्थानकातून ताब्यात घेण्यात आले होते. गोवा पोलिसांनी स्वतःच्याच मुलाचा निर्घृण खून केल्याप्रकरणी महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. कलंगूट पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक परेश नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार सूचना सेठ विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सूचना सेठ एका कंपनीची संस्थापक आणि CEO आहे. सूचना तिच्या 4 वर्षाच्या मुलासह शनिवारी कॅन्डोलिम हॉटेल सोलबनियान ग्रँडच्या सर्व्हिस अपार्टमेंटमध्ये खोली क्रमांक 404 मध्ये राहत होती. सोमवारी चेकआउट केल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांनी सूचना सेठच्या खोलीची साफसफाई करताना त्यांना खोलीत रक्ताचे थेंब आढळले. त्यांनी लगेचच हॉटेलच्या मॅनेजरला याबाबत माहिती दिली. सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हॉटेल प्रशासनाने कलंगूट पोलिसांना संपर्क केला. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी CCTV footage तपासले. CCTV तपासल्यानंतर सूचना सेठ तिच्या मुलाशिवाय एकटीच खोलीच्या बाहेर आली. पोलिसांना हे संशयास्पद वाटल्यानंतर त्यांनी हॉटेलच्या कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की सूचनाला रस्तेमार्गाने बेंगळुरूला जायचे होते, त्यासाठी ती टॅक्सीच्या शोधात होती. कर्मचाऱ्यांनी तिला सांगितले पण होते की टॅक्सीचा खर्च महाग होईल, त्यामुळे तिने विमान प्रवास केला पाहिजे. मात्र ती टॅक्सीनेच बंगळुरूला जाईल असा हट्ट धरला. त्यानंतर हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी तिची बेंगळुरूला जायची व्यवस्था केली. त्यांनी स्थानिक व्यक्तीची कॅब बुक केली. कलंगूट PI Naik यांनी स्थानिक कॅब ड्रायव्हरचा पत्ता शोधून काढला आणि सूचनासोबत संपर्क केला. जेव्हा त्यांनी तिला तिच्या मुलाबाबत विचारलं तेव्हा तिने मी मुलाला एका मित्राकडे ठेवलं आहे, फतोर्दा येथे मित्राच्या घरी मुलाला सोडून आले आहे. जेव्हा पोलिसांनी तिच्याकडे पत्ता मागितला तेव्हा तो पत्ता खोटा असल्याचे लक्षात आले. पोलिसांनी लगेचच टॅक्सी ड्रायव्हरला फोन करत त्यांच्याशी कोकणी भाषेत बोलत त्याला कारजवळच्या पोलीस ठाण्यात नेण्यास सांगितले. मात्र असे करताना सूचनाला कोणत्याही प्रकारचा संशय येता कामा नये. ड्रायव्हरने संधी मिळताच कार पोलीस ठाण्यात नेली. गोवा पोलिसांनी आधीच पोलिसांशी संपर्क करून घटनेची माहिती दिली होती. पोलिसांनी सूचनाच्या सामानाची तपासणी करताच एका बॅगमध्ये तिच्या 4 वर्षाच्या मुलाचा मृतदेह सापडला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली.